Audio Jungle.
मालकाने जसं साडेबारा वर्ष मालक या ठिकाणी विरोधी पक्षामध्ये होते, बापूने या ठिकाणी सांगितलं की मालक जसं साडेबारा वर्ष विरोधी पक्षामध्ये होते, मालकाच्या हातामध्ये पाच वर्ष या जिल्ह्याचा कारभार दिला, पन्नास वर्ष पाण्याचा प्रश्न या ठिकाणी सोडवणारा एकमेव आमदार म्हणजे विजयकुमार देशमुख मालक आहे, लक्षात ठेवा. पाण्याचा प्रश्न म्हणजे कुठला प्रश्न? ज्या वेळेला शिंदे साहेब या ठिकाणी मंत्रिमंडळात होते, शिंदे साहेबांनी चाळीस वर्षापूर्वी उजनीपासून सोलापूरला पाण्याची लाईन आणली आणि दुसरी लाईन आणणारा जर कोण आमदार असेल तर ते विजयकुमार देशमुख मालक आहे. सध्या काम चालू आहे, काही महिन्यामध्येच ती पाणी सोलापूरला मिळणार आहे ना. जे आठवड्याला पाणी सुटते ना त्याची दिवस कमी होत आली आणि पाणी व्यवस्थित येते, व्यवस्थित येईल. ही पाच वर्षामध्ये कुठल्या पालकमंत्र्यांनी केलं नाही, परंतु विजयकुमार देशमुखनी केलं. ही गोष्ट सांगण्यासाठी मेळावा आहे. विजय तर मालक झालेलाच आहे, त्यांच्या नावामध्येच विजय आहे. त्यांना दोन नंबरचा बापू का क्रमांक मिळाला, विक्टोरी. दोन आपण दोन म्हणताना काय करतो, असं करतो का नाही? या असं म्हणताना दोनचा अर्थ दोन नंबरला चिन्ह आणि त्यांचं नावाची बी सुरुवात व्ही म्हणजे विजय, म्हणजे योगायोग प्रसंग. गेल्या वर्षी मालकाचा वाढदिवस होता, बरोबर आहे ना मालक? पंचवीस तारखेला मतदान होतो, मीच होतो मालकाच्या विरोधात एकवीस तारखेला. त्यावेळेला मालकाचा विजय निश्चित होता. ज्या वेळेला मालकाला दोन नंबरचं या ठिकाणी बटन बटन मिळालं त्यावेळेला योगायोग म्हणायचं की मालक या ठिकाणी विजय तर होणारच आहे. आता बापून या ठिकाणी सांगितलं, बापूचा संदर्भ का बरं देतो की बापून अतिशय महत्वाचं या ठिकाणी बोललेलं आहेत. राहिलेले सात दिवस, त्या सात दिवसाचा दिवस रात्र करून मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला काम करायचं आहे. आज या संकल्प मेळाव्यामध्ये या ठिकाणी खुणगाट बांधायची आहे. तुम्ही इथं जमलेला प्रत्येक युवकांना मला सांगायचं आहे की तुम्हाला भारतीय जनता पार्टीबद्दल कशा कशा पद्धतीचे या ठिकाणी बोलताली, भारतीय जनता पार्टी जातीवादी म्हणताली. ज्या वेळेला या देशाचे पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी होते, अटल बिहारी वाजपेयींनी या देशामध्ये मुस्लिम राष्ट्रपती करण्यासाठी पुढाकार घेणारा अटल बिहारी वाजपेयी भारतीय जनता पार्टीचे पंतप्रधान होते, ही गोष्ट लक्षात ठेवा तुम्ही. ज्या वेळेला या देशामध्ये बाबासाहेबांना भारतरत्न पुरस्कार देण्यासाठी काँग्रेस पक्ष पुढे आलेला नाही, ज्या वेळेला व्ही पी सिंग या देशाचे पंतप्रधान होते आणि त्या व्ही पी सिंगांना पंतप्रधान होण्यासाठी भारतीय जनता पार्टीने पाठिंबा दिला, म्हणून या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेबाला शंभराव्या जयंतीच्या दिवशी बापू बापा बाबासाहेबांना भारतरत्न पुरस्कार मिळाला. कुठं आहे जातीवादी भारतीय जनता पार्टी?
उठायचं की सुटायचं, संविधान बोलायचं. अरे मला या देशामध्ये जेवढे पंतप्रधान झालेत ना, आपल्या देशाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाले आणि पंच्याहत्तर वर्षामधले पंधरा वर्ष नरेंद्र मोदी या ठिकाणी पंतप्रधान पदाची शपथ घेतली. देशातला एकमेव पंतप्रधान आहे की त्यांनी संविधानाच्या पाया पडून या ठिकाणी शपथविधी घेणारा म्हणजे नरेंद्र नरेंद्र मोदी या लक्षात ठेवा. आज मालक या ठिकाणी पालकमंत्री होते. ज्या वेळेला विजयसिंग मोहिते पाटील नावाचा पालकमंत्री सोलापूरमध्ये होता बरेच काळ, ते बी विजयच होते, परंतु या ग्रामीण भागामध्ये निधी देतो, सोलापूरला निधी मिळत नव्हता. पण एक विजय या ठिकाणी आहे, त्या विजयनी प्रत्येक वस्तीमध्ये, प्रत्येक दलित वस्तीमध्ये पाच वर्षे पालकमंत्री असताना जेवढा निधी मालकाने दिला तेवढ्या कुठल्याच पालकमंत्र्यांनी या सोलापूर शहरामधल्या दलित वस्ती सुधारण्यासाठी निधी दिला नाही. मालक तुम्ही पाच वर्षामध्ये काम केलं म्हणून आमच्यासारखे कार्यकर्ते आज तुमच्या आजूबाजूला बसलेले लक्षात ठेवा. ज्या वेळेला दत्ता भरणे मामा या ठिकाणी नावाचा पालकमंत्री झाला, मालक तुम्ही त्यांच्या बाजूला बसलो होतो, त्या सभागृहामध्ये भाषण केलं की मालकाने सर्वात जास्त निधी या शहरामध्ये दिला म्हणून मी या ठिकाणी थंडकावून त्यावेळेला सांगितलं, तुम्ही साक्षी लावतो त्या गोष्टीला. कारण का काम करणारा माणूस पाहिजे आपल्याला. बापू या ठिकाणी महानगरपालिकेमध्ये विरोधी पक्ष नेता होते, बापू काँग्रेस पार्टीमध्ये होते, त्या तिकडे होते. आमची लढाई कुणाविरुद्ध होती? जे सध्याचे उमेदवार आहेत ना आणि भारतीय जनता पार्टीने आम्ही मिळून पंधरा वर्ष आमचा संघर्ष गेला की या सोलापूरचा विकास झाला पाहिजे, या सोलापूरला बजेट मिळत नाही. मालक काय, मालकांना निधी थोडा मिळायचा, मालक त्याच्या तशा पद्धतीने काम करायचे. परंतु तुम्हाला महापालिका ताब्यात दिली होती तीस वर्ष, त्या तीस वर्षामध्ये काय दिवा लावला ही लोक विचारणार आहेत, लक्षात ठेवा. जे समोरचा उमेदवार आहे, समोरचा उमेदवार काय म्हणतो की वीस वर्षात काय केलं? अरे बाबा, अख्खी महानगरपालिका वरबाडून खाल्ले आणि दहा वर्ष तिकडे गेलो तुम्ही, परत नंतर पाच वर्ष इकडे आलो, आता म्हणता की वीस वर्षात काय केलं? वीस वर्षात काय केलं ना, अख्ख्या मतदारसंघामध्ये आचारसंहिता लागली ज्या दिवशी, त्या दिवशी मालकाला वेळ नव्हता, एवढे उद्घाटन केले आणि पहाटेपासून सकाळपर्यंत उद्घाटन करत फिरत होते, भूमिपूजन. कुठं निधी दिला नाही, कुठं काम झालं नाही, कुठला तर एक फोटो काढायचं आणि व्हायरल करायचं, हे कसं झालं बघा म्हणून. या कार्यक्रमाच्या माध्यमातून मला एवढंच सांगायचं आहे, या मेळाव्याच्या माध्यमातून की येणाऱ्या वीस तारखेचा या ठिकाणी मालकाला मालका मालकाचं जो तुम्हाला भाषण ऐकायचं आहे, मला भरपूर बोलायचं आहे, परंतु बापू या ठिकाणी मला एक गोष्ट अजून आमच्या समाजाला सांगायची आहे. जी लाड कमिटीचा कायदा या ठिकाणी जी पेटीमध्ये कोंडून ठेवणारी होतो ना, ती गोसावी आणि त्यांच्यावर दबाव आणणारा कोण होता? तो सध्याचा उमेदवार. त्यांनी लाड कमिटीचा कायदा या ठिकाणी लावू दिला नाही. ज्या वेळेला आनंद चंदनशिवे एक झाडूवालीचा मुलगा त्या ठिकाणी नगरसेवक झाला आणि चंद्रकांत गुडेवारसाठी मेन विजयकुमार देशमुख मालकांनी सोलापूर दोन वेळा बंद केलो आम्ही. मालक चंद्रकांत गुडेवारसाठी तुम्ही मी सोलापूर दोन वेळा बंद केलो आणि गुडेवार साहेबाला सांगितलं की लाड कमिटीचा कायदा लावा. बापू तुम्हाला सांगतो, एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला कमिटी झाली आणि चौऱ्याऐंशीला कायदा लागू झाला. सगळ्या महाराष्ट्रामध्ये लाड कमिटीचा कायदा लागू होता, पण सोलापूर महापालिकेमध्ये नव्हता. ज्या वेळेला माझ्यासारखा एक नगरसेवक काम करणारा झाडूवालेचा मुलगा त्या ठिकाणी गेला, ठराव केलो आम्ही आणि गुडेवार साहेबाला पकडून आम्ही गुडेवार इथं राहायला पाहिजे म्हणून या ठिकाणी देशमुख मालकांना आम्ही रस्त्यावर आलो, सोलापूर बंद केलो आणि साहेबाला म्हणलं, हात जोडलो की साहेब एवढा लाड कमिटीचा कायदा लावा, आमच्या समाजाचं कल्याण होईल. आमच्या समाजाचं जे आर्थिक नाडे आहे ही महानगरपालिकेच्या ह्याच्यावर आहे. आमच्या समाजामधला चाळीस टक्के वर्ग मालक या ठिकाणी सांगतो की तो महापालिकेच्या जीवावर या ठिकाणी जगतो आणि त्यांच्या अन्नामध्ये माती कालवायचं कोण काम केलं असेल तर सध्याचा उभारलेला उमेदवार आहे, लक्षात ठेवा. प्रत्येक वेळेला बापू आंदोलन करायचे, सानुग्रह आणून द्या, दिवाळीचं द्या, ह्याचं द्या, सगळे आमचे कामगार पुढारी वरडू वरडू थकायचे. कायम हो झाले नाहीत कर्मचारी अजून अठ्ठावीस अठ्ठावीस वर्ष ही कोण केलेलं आहे? महापालिकेमध्ये सगळा सत्यानाश करण्याचं काम केलं असेल तर या ठिकाणी आपल्या समाजाचे, मला खास करून आपल्या समाजाच्या लोकांना सांगायचं आहे, विजयकुमार देशमुख मालकाने कधीच आपल्या समाजाच्या विरुद्ध या ठिकाणी वागले नाहीत, कधी कुठल्या पद्धतीचं या ठिकाणी केलं नाहीत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बुद्धम शरणम गच्छामी वंदना म्हणणारा एकमेव आमदार आहे की आमच्यापेक्षा चांगलं म्हणतात मालक. म्हणजे स्पर्धा लावले ना त्यामध्ये मालक एक नंबर घेतले, म्हणजे एवढं चांगलं. म्हणजे आम्ही म्हणताना मालक बघतो कोण कोण असं उभारते, असं मालक असं क्लिअर कट असं बोलत, म्हणजे काय नाटक करणारी नाटक करणारी मंडळी आता या लागलेले आहेत, नाटकं करणारी मंडळी आले आहेत, परंतु खऱ्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टीचा जरी आमदार असला, भारतीय जनता पार्टी ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जेवढा या ठिकाणी स्वाभिमान वाढवायचं काम केलेलं आहे तेवढा कुठलाच पक्ष नाही, ही आम्हाला या ठिकाणी सांगावं लागणार आहे. मी भवानी पेठ, न्यू बुधवार पेठ या परिसरातल्या सगळ्या अजितभाऊ असतील, दशरथ भाऊ असतील, महापालिके काय होईल ते होईल, महापालिकेचा विचार करू नका भाऊ.
फक्त आता एकच टार्गेट आहे, मालकाला प्रचंड मताने या ठिकाणी विजय करू आणि आपण महापालिकेचं नंतर बघू काय करायचं आहे ते. नाहीतर काय करायचं आहे, नंतर ना वडावाडी होईल परत. काय भाऊने कार्यक्रम जास्त घेतला लगे पिना मारणारे चालू होत आले, काय तिकडं तिकीट फिक्स झालं मालकाने असं म्हणायचं ना आपल्यामध्ये वडावडी चालू करता आली. त्यामुळं अशा लोकांपासून जरा या ठिकाणी सावधान राहावं लागेल आणि आपल्याला प्रामाणिकपणानं राहिलेले आठ दिवस, या आठ दिवसामध्ये विजयकुमार देशमुख मालक यांना प्रचंड अशा मताने विजय करण्यासाठी या ठिकाणी निर्धार करायचा आहे आणि संकल्प करायचा आहे आणि मालकाला या ठिकाणी प्रचंड अशा मताने विजय करू आपण. मालकाचं चिन्ह या ठिकाणी दोन नंबरवर आहे, त्यांचा फोटो असणार आहे, त्या फोटोच्या समोरचं बटन दाबून मालकाला प्रचंड मताने या ठिकाणी विजय करा एवढे या ठिकाणी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय भारत.
Audio Jungle.